मुंबई या शहराचं नाव ऐकलं की डोळ्यासमोर येतं गजबजलेलं स्टेशन, लाखो लोक, टपरीवरचा कठीण चहा आणि रात्री झोप न घेणारी लाईटची दुनिया. पण मित्रांनो, या झगमगाटाच्या मागं असंच एक अंधाराचं जग आहे, जिथं लोभ, फसवणूक आणि भयकथांचा खेळ चालतो. आज Maharashtra वार्तावर आपण पाहणार आहोत अशी एक खरी घटना, जिथं 500 रुपयांच्या ऑफरनं एका तरुणाचं आयुष्य उलथून टाकलं. संध्याकाळचे 7 वाजले होते. सीएसटी स्टेशनवर गजबज नेहमीप्रमाणे शिगेला होती. प्रत्येकाला कुठेतरी पोहोचायचं होतं, पण एका तरुणाचं लक्ष त्या गर्दीत हरवलं होतं. नाव समजूया अमित. साधा भोळा मुलगा, नुकताच नोकरीला लागलेला. दिवसभर ऑफिसमधला ताण, बॉसचे मेसेज आणि आता लोकलची वाट. पण त्या दिवशी त्याचं आयुष्य एका नजरेनं बदलणार होतं. गर्दीत एक महिला, तिचं वय अंदाजे 30 ते 35, दिसायला साधी पण डोळ्यात आत्मविश्वास. ते अमितच्या समोर येते. आवाज गोड पण बोलण्यात एक धार. थकलास ना, थोडं रिलॅक्स व्हायचंय का? फक्त 500 रुपयामध्ये सगळा तणाव विसरशील. अमित थक्क. काय म्हणालीस? असं काही नाही, रिलॅक्स हो, चल माझ्यासोबत, 5 मिनिटात सगळं झालं. गर्दीत कुणी बघतंय का ते पाहत अमित थोडा गोंधळतो, पण तिचं स्मित, तिचं हास्य त्याला जाळ्यात ओढतं आणि बस त्या क्षणानं त्याचं आयुष्य दुसऱ्या वळणावर गेलं. ती महिला अमितला घेऊन जाते गिरगावकडं. रस्ता गर्दीनं भरलेला, पण तिचा चेहरा अगदी शांत. घाबरू नको, मी रोज येते इथं, हॉटेल सेफ आहे. अमित विचार करतो, काय बिघडणार आहे, 500 रुपये देतो आणि निघतो. पण मित्रांनो, आयुष्य तसं चालत नाही. दोघं पोहोचतात एका जुन्या इमारतीत, भारत भवन हॉटेलच्या मागच्या बाजूला. बाहेरून ती इमारत फक्त जुनी वाटते, पण आत काहीतरी विचित्र शांतता. महिला दरवाजा उघडते, रूममध्ये प्रवेश करतात. मंद लाईट, बंद खिडक्या आणि एकच खुर्ची. अमित विचारतो, हे काय ठिकाण आहे? महिला म्हणते, काळजी नको, थोड्या वेळात सगळं व्यवस्थित होईल. ती दरवाजा बंद करते आणि पुढच्या क्षणी दरवाजावरती ठोका येतो. तिन्ही महिला आत आल्यावर त्याला सांगतात, तू काय समजला, इथं मजा करायला आला का? आता बघ काय होतं. त्यांनी त्याचा मोबाईल हिसकावून घेतला, फोटो काढले, व्हिडिओ शूट केले. एक जण म्हणाली, तुझा व्हिडिओ तुझ्या घरच्यांना पाठवते, आत्ताच्या आत्ता पैसे दे नाही तर बघ. अमितच्या अंगावरती काटा येतो. त्यानं मोबाईलमधून अकाउंटमध्ये असणारे 22,000 रुपये ऑनलाईन ट्रान्सफर केले आणि बाकी 13,000 रुपये रोख खिशातले त्या महिलांना देऊन त्यांनी तिची सुटका केली. त्या क्षणी तो माणूस नव्हता, एक पुतळा झाला होता, भीतीचा, अपराधीपणाचा आणि लाजेचा. आम्ही धावत पोलीस स्टेशनमध्ये जातो, व्हीपी रोडच्या. पोलीस शांतपणे ऐकून घेतात, पण त्यांच्या नजरेमध्ये एक राग तयार होतो, कारण हा नवीन प्रकार नाही. पण यावेळी सगळे पुराव्यासह हाती आलाय. तपास सुरू झाला. कॉल डिटेल्स, हॉटेलचा मालक, CCTV footage सगळं गोळा झालं आणि मित्रांनो, पोलिसांनी 3 महिलांना पकडलं.
अटक झालेल्या महिलांची नाव आहे मजिदा नूर सरदार गाजी, रुपा विश्वनाथ दास, नसीमा जमान शेख. चौकशीत समोर आलं की ही टोळी अनेक महिन्यांपासून काम करत होती. CST, Dadar, Grant Road, Boribunder या भागात त्यांचं नेटवर्क मोठं होतं. वृत्तपत्रांमध्ये हेडलाईन आली, 500 रुपयांच्या ऑफरनं लूट, मुंबईच्या या या भागात सेक्स रॅकेटचा पर्दाफाश. लोक थक्क झाले. पण मित्रांनो, ही एक घटना नव्हती, ती होती शहराच्या अंधारातली झलक. मित्रांनो, आयुष्य हा अनुभवांचा खेळ आहे. आकर्षण दिसलं की आपला मेंदू थांबतो, पण धोका तेव्हाच सुरू होतो. 500 रुपयांच्या ऑफरनं त्या तरुणाचं हजारोंचं नुकसान झालं आणि आयुष्यभराची शिकवण मिळाली. मुंबईच्या गर्दीत जे दिसतं ते खरं नसतं. प्रत्येक हास्यामागं सत्य असतं आणि कधी कधी ते घातक असतं. हीच होती मित्रांनो खरी कहाणी. 500 रुपये आणि त्या ठिकाणी रिलॅक्स होण्याचं आमिष, यातून काय घडलं हे पाहणारी ही वास्तववादी गोष्ट होती. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.